Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रामध्ये. वाशिममध्ये कृषी विभागाकडून आयोजित वत्सगुल्म कृषी महोत्सवाचं खासदार भावना गवळी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळी बोलताना शेती उत्कृष्ट करण्यासाठी झटणाऱ्या शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्याची गरज आहे, त्यांच्यासाठी कृषी विभागानं सूक्ष्म नियोजन करावं, अशा सूचना खासदार भावना गवळी यांनी केल्या. प्रकल्प संचालक आत्मा व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या संयुक्त विद्यमानाने अकरा ते पंधरा फेब्रुवारीपर्यंत स्वतः बाळासाहेब ठाकरे कृषी संकुलन प्रांगण काटा रोड वाशिम येथे हा कृषी महोत्सव व प्रदर्शनी ठेवण्यात आली आहे. यावेळी जिल्हा परिषद अध्यक्ष चंद्रकांत ठाकरे, जिल्हा अधिकारी भुवनेश्वरी एस यांनी प्रदर्शनासाठी उभारण्यात आलेली स्टॉल्सला भेट देऊन पाहणी केली आहे. काँग्रेस नेते आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी आपल्या विधानसभा सदस्यपदाचा राजीनामा दिला असून ते भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत. यावर उद्धव ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी निवडणूक आयोगाने चोरट्यांच्या हातात दिली, आता काँग्रेस देखील अशोक चव्हाण यांच्या हातात देणार की काय, असा टोला ठाकरे यांनी लगावलाय. तर अशोक चव्हाण यांचा आदर्श घोटाळा लपविण्यासाठी ते भाजपामध्ये गेले की काय, असं म्हणत त्यांनी चव्हाण यांच्यावर निशाणा साधलाय. राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी सोमवारी काँग्रेसच्या पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. यानंतर ते भाजपामध्ये प्रवेश करतील असे सांगितले जाते. अशोक चव्हाण यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिल्याने काँग्रेसच्या गटात प्रचंड खळबळ माजली आहे. चव्हाणांच्या राजीनाम्यानंतर पक्षांतर्गत खदखद आता चव्हाट्यावर आली आहे. मुंबई काँग्रेसचे माजी अध्यक्ष भाई जगताप यांनी अशोक चव्हाणांचा राजीनामा ही पक्षासाठी धोक्याची घंटा असल्याचं म्हटलंय. इतके मोठे नेते पक्ष का सोडून जातात याचा काँग्रेस नेतृत्वाने गांभीर्याने विचार केला पाहिजे, किंबहुना हा विचार यापूर्वी करायला पाहिजे होता, असे खडे बोल भाई जगताप यांनी सुनावले. लखीमपूर हिंसाचार ऑक्टोबर दोन हजार एकवीस मध्ये झाला होता. शेतकऱ्यांना गाडीखाली चिरडल्याप्रकरणी आठ जणांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी आता आशिष मिश्रा यांना मोठा दिलासा देत सर्वोच्च न्यायालयाने सोमवारी अंतरिम जामीन पुढील सुनावणीपर्यंत वाढवलाय.
अशोक चव्हाण भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चा सुरू असतानाच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठं वक्तव्य केलंय. काँग्रेसमधील अनेक नेते आमच्या संपर्कात आहेत असं सूचक वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. देवेंद्र फडणवीस काँग्रेसमधील अनेक दिग्गज नेते संपर्कात असल्याचं समोर आलंय. अशोक चव्हाण भाजपामध्ये येत आहेत हे तुमच्याकडूनच ऐकतोय, पण काँग्रेसचे अनेक नेते संपर्कात आहेत, त्यामुळे अनेकांचं घुसमट होते असे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राज्यसभेसाठी अर्ज भरण्यासाठी आता दोन दिवस बाकी आहेत, मात्र अजूनही राष्ट्रवादी काँग्रेसचा राज्यसभेचा उमेदवार कोण असेल स्पष्ट झालेलं नाहीये. सध्या अजित पवार यांना वेळोवेळी शिष्टमंडळे भेटायला येऊन जात असून आपल्याला नेत्यांसाठी राज्यसभेची उमेदवारी मागत आहेत. राष्ट्रवादीकडून छगन भुजबळ आपले पुतणे समीर भुजबळ यांना संधी द्यावी यासाठी वरिष्ठ दबाव आणत असल्याची चर्चा आहे. राज्यातील ओबीसी समाज सरकारबाबत असलेला रोष पाहतो, तो शांत करण्यासाठी ओबीसी प्रतिनिधी दिल्यास फायदा होईल अशी भुजबळांची भूमिका आहे. माजी मुख्यमंत्री तथा काँग्रेसचे नेते अशोक चव्हाण यांनी पक्षाला सोडचिठ्ठी देत आमदारकीचा देखील राजीनामा दिलाय. लवकरच त्यांच्या भाजपामध्ये प्रवेश होणार असल्याचे बोलले जात आहे. दरम्यान यावर आता अनेक राजकीय प्रतिक्रिया देखील येत आहेत. तर महाराष्ट्र काँग्रेसच्या कार्याध्यक्ष तथा आमदार प्रणिती शिंदे यांनी देखील यावर प्रतिक्रिया दिली आहे. भाजपाने ईडीची भीती दाखवल्याने अशोक चव्हाण यांनी राजीनामा दिला असल्याचा आरोप प्रणिती शिंदे यांनी केलाय. अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्यावर बोलताना प्रणिती शिंदे म्हणाल्या की वारंवार छापा आणि प्रेशर टाकून त्यांना ब्लॅकमेल करण्यात आलं, त्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतला आहे. भाजपाने ईडीची भीती दाखवल्याने अशोक चव्हाण यांनी राजीनामा दिला आहे. काँग्रेससाठी दुर्दैवाची गोष्ट आहे, पण हे भाजपाचे तंत्रच आहे, प्रेशर आणि ब्लॅकमेल केलं जातं असे प्रणिती शिंदे म्हणाल्या. आगामी निवडणुकांच्या पूर्वीच राज्याच्या राजकारणात मोठ्या नाट्यमय राजकीय घडामोडी घडत आहेत. दरम्यान आज महाराष्ट्र काँग्रेसमध्ये मोठा भूकंप झालाय. महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी आपल्या आमदारकीचा आणि काँग्रेस पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. त्यानंतर अशोक चव्हाण लवकरच मोठा राजकीय निर्णय घेण्याच्या तयारीत असताना आणि या सगळ्या घडामोडी पाहताना ते भाजपाच्या वाटेवर असल्याचा चर्चा देखील होत आहेत. अशातच वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. भाजपावर टीकास्त्र डागले आहे.
अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा आणि आमदारकीचा राजीनामा दिला असून आपली राजकीय भूमिका येत्या एक दोन दिवसात जाहीर करेल असं म्हणत पक्ष सोडताना तसंच काही कारण नाही, प्रत्येक गोष्टीचं कारण सांगता येणार नाही असं सांगत त्यांनी मला वेगळा पर्याय शोधायचा आहे असं म्हणून राजीनामा दिल्याचं स्पष्ट केलंय. मी काँग्रेस पक्षाच्या विधानसभा सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. काँग्रेस वर्किंग कमिटी प्राथमिक सदस्यत्वाचा विधिमंडळ काँग्रेस पक्ष राजीनामा दिला आहे. राजकारणात पडद्यामागे प्रचंड हालचाली घडत आहेत. काँग्रेसचे महाराष्ट्रातील मोठे नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेसचा प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. ते भाजपाच्या वाटेवर असल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. विशेष म्हणजे अशोक चव्हाण यांनी आपल्या आमदारकीचा देखील राजीनामा दिल्याची माहिती समोर आली आहे. त्यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना भेटून आपल्या आमदारकीचा राजीनामा दिल्याची माहिती समोर येते. विशेष म्हणजे अशोक चव्हाण यांच्यासह काँग्रेसचे आणखी दहा ते बारा आमदारांचा गट फुटून भाजपात प्रवेश करणार असल्याच्या चर्चेला उधाण आलंय. पण या सर्व घडामोडींना नेमकी सुरुवात कधीपासून झाली याची माहिती समोर येत आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.